TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
शिवाजीनगर गणेशखिंड रस्ता येथील चाफेकर पुतळा ते संचेती हॉस्पिटल दरम्यानच्या 45 मीटर डीपी रस्ता रुंदीसाठी आरक्षित जागा नवीन भूसंपादन कायदा 2013 नुसार संपादन केली जाणार आहे. त्यात 52 मिळकतींचा समावेश आहे. संबंधित मिळकतधारकांनी तडजोडीने जागा ताब्यात देण्यास नकार दिलाय. त्यामुळे आता भूसंपादन कायद्याचा वापर करून या मिळकती ताब्यात घेतल्या जाणार आहेत. त्याबाबतच्या प्रस्तावाला स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत गणेशखिंड रस्त्यावर मेट्रोसह एकात्मिक दुमजली उड्डाणपुलाचं काम प्रगतीपथावर आहे. मंजूर विकास आराखड्यानुसार 45 मीटर डीपी रस्ता रुंदीकरणासाठी जागा ताब्यात घेतली जाणार आहे. चाफेकर पुतळा ते संचेती हॉस्पिटल दरम्यानच्या रस्त्याची उजवी बाजू आणि डाव्या बाजूच्या बाधित मिळकतींचं भूसंपादन कायद्यान्वये भूसंपादन करण्याबाबत आदेशित देण्यात आलंय. त्या अनुषंगानं मालमत्ता आणि व्यवस्थापन विभागानं बाधित मिळकतधारकांना तडजोडीनं बाधित मिळकती ताब्यात घेण्याबाबत पत्र दिलेली आहेत. तथापि बाधित मिळकतधारकांनी तडजोडीने बाधित मिळकती ताब्यात देण्यास नकार दिल्यानं मालमत्ता आणि व्यवस्थापन विभागानं नमूद मिळकती भूसंपादन कायद्याद्वारे संपादित करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या डाव्या बाजूकडे बाधित क्षेत्र 7067 चौरस मीटर क्षेत्राच्या एकूण 25 मिळकती, तर रस्त्याच्या उजव्या बाजूकडे बाधित होणारे क्षेत्र 7063 चौरस मीटर असून एकूण 27 मिळकती आहेत. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम 1966चे कलम 126 अन्वये भूसंपादन करण्यात येत आहे. या कलमामध्ये नियोजन प्राधिकरणास, विकास प्राधिकरणास भूसंपादनाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी भूसंपादन प्रस्तावास स्थायी समितीमार्फत सर्वसाधारण सभेची मान्यता घेणं आवश्यक आहे. त्यानुसार स्थायी समितीपुढे प्रस्ताव मान्यतेसाठी ठेवला होता, त्याला स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. पुणे महानगरपालिकेनं बाधित क्षेत्राचा तडजोडीनं ताबा घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या क्षेत्राची भूसंपादन कायद्यान्वये भूसंपादन करण्याच्या प्रक्रिया देखील समांतर चालू करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्याबाबत महापालिका आयुक्त यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार 14,131 चौरस मीटर जागेचं संपादन कायद्याद्वारे संपादित करण्यासाठी सुमारे 144 कोटींची आवश्यकता आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.